शेतकरी मित्रांनो, cultivator सोबत guntkka ही अटॅचमेंट आहे ती आपल्या शेतकऱ्यांच्या कामाची आहे. चांगल्या प्रकारे हे काम करते. यामध्ये आपले 2 पास आणि आपला 3 दात एक साथ आपण हे लावू शकतो. एवढी सगळी ही जी पूर्ण असेंब्ली आहे ती आपल्याला जोडता येते. यामध्ये बघू शकता ही पहिली जी पास आहे ती 2 फुटाची ती पहिली पास आहे, 2 नंबरची पास आहे ती 2.5 फुटाची पास आहे. त्यानंतर बघू शकता हे आपले 3 दात आहेत, 3 दात आपण त्याला दिलेले आहेत. यामध्ये मधला दात काढून आपण 2 दातावर आपण ही पट्टी जोडून आपण जी पास आहे ती मारू शकतो. आपल्या 2 पिकामध्ये जे तण आहे ते काढू शकतो. अशा प्रकारे ही जी अटॅचमेंट आहे ती आपल्या पॉवर विडरला जोडता येते आणि ॲग्रीनियरच्या प्रत्येक पॉवर विडरला अटॅचमेंट चांगल्या प्रकारे जोडून आपण चांगल्या प्रकारे आपल्या शेतातलं काम करू शकतो. बरेच आपले शेतकरी बांधव हे बाय ट्रान्सपोर्टने ऑर्डर करतात, त्यानंतर जोडायची कशी हा मोठा प्रॉब्लेम येतो. त्यामुळे बऱ्याच शेतकरी बांधवांच्या कमेंट आल्या होत्या, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आपली ही अटॅचमेंट कशा प्रकारे जोडायची या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो. यामध्ये डिटेलमध्ये हे कशा प्रकारे जोडता येतं यामध्ये तुम्हाला काही शंका राहणार नाही. यामध्ये कशा प्रकारे जोडून ते चालतंय याचं सुद्धा मी शेतामध्ये चाललेला जो व्हिडिओ आहे तो सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. अशा प्रकारे आपण वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, यामध्ये उजव्या साईडला एक आणि डाव्या साईडला एक असे 2 दात असतात. यामध्ये बघू शकता, यामध्ये हा मी डाव्या साईडचा दात घेतलेला आहे. यामध्ये सोबत आपला हा जो दात आहे तो सुद्धा येतो आणि त्यासोबत आपल्याला 13चा जो नटबोल्ट आहे त्याची असेंब्ली आपण दिली आहे. शेतकरी मित्रांनो, मशीन सोबत तुम्हाला हे 13चे जे नटबोल्ट आहेत ते सुद्धा आपल्याला मिळतात. यामध्ये आपला हा जो दात आहे टोकदार जो पॉईंट आहे तो आपल्याला खालच्या साईडला ठेवायचा आहे. यामध्ये बघू शकता अशा प्रकारे आपण नटबोल्टने ही जी असेंब्ली आहे ती फिट करून घ्यायची. आपल्याला 13चा आणि 16चा असे 2 पाने लागणार आहेत. नॉर्मल मी आता पहिल्यांदा हाताने टाईट करतो, त्यानंतर आपण त्याला फायनल एकदा टाईट करून घेऊया. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आपल्या डाव्या साईडचा जो दात आहे तो मी जोडलेला आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपला जो उजव्या साईडचा दात आहे तो सुद्धा आपण जोडून घ्यायचा आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो बघू शकता हा डाव्या साईडचा आणि उजव्या साईडचा असे दोन्ही दात आपण जोडलेले आहेत. त्यानंतर आपला जो मधला रॉड आहे त्याला आपण ही जॉईनिंग असेंब्ली करायची. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, हा जो आपला मधला जॉईनिंग रॉड आहे त्याला आपले हे जे दोन्ही दात आहेत ते आपण जोडायचे आहेत. बघू शकता की आपले स्क्वेअर पाईप आहे, त्यामुळे जोडायला अतिशय सोपं आहे. बघू शकता की फक्त आपल्याला यामध्ये असं सरकवायचं आहे आतमध्ये. हा जो डावीकडचा दात आहे तो सुद्धा अशा प्रकारे सरकवायचा आहे. आणि यामध्ये आपल्या पिकामध्ये जसं अंतर आहे ते आपल्या हिशोबाने आपण घ्यायचं आहे, डिसाईड करायचं आहे, आपण ठरवायचं की किती घ्यायचं आहे, आपल्या पिकाप्रमाणे आपण त्याला ऍडजस्ट करू शकतो. त्यानंतर आपला 16चा जो पाना आहे यामध्ये आपला पट्टी पाना वापरू शकता, रिंग पाना वापरू शकता. माझ्याकडे आता हे रॅचेट आहे, रॅचेट मी वापरतोय. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता की टाईट करू शकता. अशा प्रकारे आपण 16च्या पाण्याने ही असेंब्ली फिट करून घ्यायची आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण 2 फन जोडले. आपला हा जो मधला फन आहे तो सुद्धा आपण जोडायचा आहे. त्याला सुद्धा बघू शकता की आपला 13चा जो नटबोल्ट असेंब्लीमध्ये ही असेंब्ली आहे ती फिट करायची आहे. यामध्ये सुद्धा आपला 2 नटबोल्ट दिलेले आहेत. यामध्ये अशा प्रकारे आपल्याला ही नटबोल्ट असेंब्ली जोडून घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपला हा जो मेन जॉईनिंग रॉड आहे, आपल्या शेतकरी बांधवांना हा जोडताना फार त्रास होतो, कशा प्रकारे जोडायचा ते सुद्धा मी तुम्हाला लाईव्ह दाखवतो. यामध्ये बघू शकता या अटॅचमेंटला 3 होल आपण इथं दिलेले आहेत. त्यामध्ये आपला मी मधला होल घेतो, आपला जसा हवा आहे तसं तुम्ही आपण घेऊ शकता. यामध्ये बघू शकता 1, 2 आणि 3. यामध्ये आपण मी हा जो सेंटरचा होल आहे ते बघू शकता की ही जी अटॅचमेंट आहे हा जो होल आहे तो वर आला पाहिजे. त्यामध्ये असे आपल्याला असेंब्ली जोडायची आहे. यामध्ये मी सेंटरचा होल घेतलेला आहे. यामध्ये शेतकरी मित्रांनो बघू शकता आपला जो जॉईनिंग रॉड आहे तो आपण जोडलेला आहे. अशा प्रकारे पूर्ण नटबोल्ट असेंब्लीमध्ये हे आपण मशीन तयार केलेलं आहे. यानंतर बघू शकता शेतकरी मित्रांनो, हा जो रॉड आहे त्याला कुठेतरी आपण स्टॉपर दिला पाहिजे. यामध्ये आपल्याला जोडताना हे शेतीमध्ये कशा प्रकारे कामाला येईल अशा प्रकारे याला आपल्या गरजेनुसार आपण त्याला ऍडजस्ट करू शकतो. यामध्ये आपण बघू शकता की असे हे लिंकेज दिलेले आहेत. बघू शकता हा जो उजव्या साईडचा आहे आणि हा जो आहे तो डाव्या साईडचा आहे. हे दोन्ही लिंकेज आपल्याला इथं अशी पट्टी दिलेली आहे, यामध्ये अशा प्रकारे जोडून घ्यायचे आहे. बघू शकता हे अशा प्रकारे 13च्या नटबोल्टमध्ये कशी जोडायची ते सुद्धा मी दाखवतो. शेतकरी मित्रांनो, ह्या ज्या दोन लिंकेज आहेत त्या लिंकेज आपण आपल्या ह्या जॉईनिंग रॉडला आपण अशा प्रकारे जोडायचे आहे. तुम्ही बघू शकता लेफ्ट आणि राईट मध्ये आपण घ्यायचं आहे आणि हा जो आपला हो 13चा जो नट आहे तो नट यामध्ये आपल्याला ऍडजस्ट करायचा आहे. पहिल्यांदा आपल्याला ही असेंब्ली बसवून घ्यायची, त्यानंतर आपल्याला जॉईन फिक्स जी आपली डेप्थ आहे ती कसं आता हे आता कसं हलतंय ते फिक्स करण्यासाठी आपल्या अजून एक आपला रॉड आहे तो आपला जोडायचा आहे. इथपर्यंत आपण जोडू शकतो अशा प्रकारे. त्यामध्ये लिंकेज कशा जोडायचे आहे तुम्हाला दाखवतो. शेतकरी मित्रांनो, दोन लिंकेज जोडल्यानंतर हा जो स्टॉपर आहे तो सुद्धा आपला जोडायचा आहे. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे हे धरलंय. आपला जॉईनिंग रॉड आहे, पहिल्यांदा अप्परचा जो होल आहे वरचा यामध्ये आपल्याला असे ऍडजस्ट करायचे, यामध्ये अशा प्रकारे हे होल आहे आणि हे दोन असेंब्ली, दोन्ही असेंब्ली आपल्याला असेंबल करायचे आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो आपला जो युक्लॅम्प आहे तो जोडायचा आहे. बघू शकता हा युक्लॅम्प आपला आतमध्ये आहे आणि यामध्ये आपल्या ह्या दोन साईडच्या उजव्या आणि डाव्याकडच्या लिंकेज आहेत त्या आपण जोडलेल्या आहेत. बघू शकता या बाहेरच्या साईडने. आणि 16 नंबरचा जो नट आहे तो त्यामध्ये हे करून आपला नटबोल्ट असेंब्लीमध्ये हे फिट केलेला आहे. बघू शकता वर जो आपला स्टॉपर आहे तो सुद्धा आपला हा 16चा जो बोल्ट आहे अशा प्रकारे हे पूर्ण असेंब्ली आपण फिट करू शकतो. आणि हा जो पॉईंट आहे तो आपल्या पॉवर विडरला जोडून आपले cultivator guntkka attachment आपण चालवू शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो ही पूर्ण जी नटबोल्ट असेंब्ली आहे ती आपला 13चा पट्टी पाना, रिंग पाना किंवा रॅचेट वापरू शकता. 13चा आणि 16चा हे दोनच आपल्याला पाणी लागणार आहेत. या स्पॅनरच्या मदतीने आपण ही पूर्ण असेंब्ली आपण एकदा टाईट करून घेऊ शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो हे 3 दात झाल्यानंतर आपण याला पास सुद्धा जोडू शकतो. 2 फुटाचे आणि 2.5 फुटाचे अशा 2 पास आपल्याला मिळतात. या कशा जोडायच्या, यामध्ये आपले हे जे फन आहेत फन मधला जो मधला फन आहे तो आपल्याला काढायचा आहे. त्या जागी आपला हा जो दात काढून त्या जागी पूर्ण फक्त ही नटबोल्ट असेंब्लीमध्ये ही जोडायचे आहे.
यामध्ये डिस्टन्स ऍडजस्ट करण्यासाठी हे नॉब दिलेले आहेत. यामध्ये दोन्ही पिकामध्ये जे अंतर आहे ते आपण या नॉबच्या मदतीने आपण ऍडजस्ट करू शकतो. त्यामध्ये हे जे पास आहे ते आपण जोडू शकतो आणि आपल्या दोन पिकामधलं जे तण आहे ते काढू शकतो. अशा प्रकारे 2 फूट आणि 2.5 फूट या दोन पास आहेत ते आपल्याला या मशीन सोबत येतात. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, cultivator with guntkka हे अटॅचमेंट कशी जोडायची याचं लाईव्ह प्रात्यक्षिक मी तुम्हाला दिलं. कसं वाटला व्हिडिओ आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ, अशाच प्रकारच्या अपडेट्स आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.